अमाय पाणी तर तपलंच नाही गड्या, आंघोळ करतो म्हणत होती तर. अन काळ्या तर काळ्या नाही आहे आता चुलीत लावाले, एवढ्याच काळ्या आहे दोन तीन, अन ह्या संपल्या म्हणजे काय लावन मग? आईले सांगतो पाणी तपवाले काळ्या पाहिजे म्हणून, नाही तर मग आई म्हणून सांगतही नाही म्हणून काळ्या संपून जाते तर. अजून तर सगळ्याच्या आंघोळीच व्हायच्या आहे. चाल बाप्पा आईले सांगतो. आई बोल ना बबिता, काय झालं? आई पाणी तपवाले काळ्या नाही आहे आता, दोन तीनच काळ्या आहे तिथं, मग काय लावू चुलीत? काय बोलतो, काहीच काळ्या नाही आहे चुलीत लावाले? नाही नाही दोन तीनच काळ्या आहे, मग ते संपल्यावर काळ्याच नाही आहे चुलीत लावाले, मग आपल्याला गॅसवरच पाणी तपवा लागन. हा काय तरी यायले म्हणूनच राहिली मी हप्त्याभरापासून, गवऱ्या आणून ठेव जावं, गवऱ्या आणून ठेव जावं, पाणी तपवाले पाहिजे, काळ्या नाही आहे, सांगणंच चालू आहे. रोज जाते शेण टाकाले कोठ्यात, पण असं नाही का टोपलीभर गवऱ्या घरी घेऊन या. सध्या तर आहे ना चुलीत काड्या लावाले. नाही नाही काड्याच नाही आहे, एकही काडी नाही आहे. ज्या चुलीत लावल्या आहे ना मी ना दोन तीन काड्या, त्याच काड्या आहे फक्त. हा काय तेवढ्याच काड्या आहे ना, पाणी तपवाले तर लय मोठ्या काड्या लागते, दोन तीन काड्यानं किती पाणी तपन, गवऱ्या तानाच लागन. हो आई, म्हणून म्हटलं सांगून द्यावं तुम्हाला. बरं ठीक आहे, जातो मी कोठ्यात आणि घेऊन येतो मग टोपलीभर गवऱ्या. हो आई घेऊन या मग, तोपर्यंत मी दुसरे कामं करतो. हो हो चाल बापा पटकन घेऊन जातो गौऱ्या, पाणी वाणी तपवतो, मग आंघोळ करा लागन. अमाय शांता काकू, अ काकू लय दिवसाबाद दर्शन दिलं बा कोठ्यात, आज ड्युटी तुमच्याकडे आहे काय म्हटलं शेण टाकायची? नाही हो शेण टाकायला नाही आली मी, हे गौऱ्या नेतो म्हटलं, पाणी तपवाले पाहिजे ना गौऱ्या, तर गौऱ्या नेवासाठी आली मी. हा काय म्हणूनच मी म्हणून राहिली, शांता काकू तर येत नाही बा कधी शेण टाकाले, आणि आज कशा काय आल्या, गेलेच म्हटलं काका कुठं घुमाले म्हणून आले म्हटलं तुम्ही शेण टाकाले. नाही हो हाय ना काका वावरात गेले, आता पाणी तपवाले काड्या नाही होते घरी, तर मी म्हटलं चला बा गौऱ्या घेऊन या आणि तपवा पाणी, गॅसवर किती पाणी तपवशील, गॅस लय लागते ना एवढ्या लोकाले, सावट्या लोकायले. हो काकू लय गॅस लागते ना, आणि हिवाळ्यात तर चांगलं गरम पाणी पाहिजे आंघोळीले, चांगलं उकळलं पाणी. नाही तर काय मग गरम गरमच पाणी पाहिजे आंघोळीले, आणि थोडंसं कोमट पाणी राहिलं आणि आंघोळ करतो म्हटलं तर लवकरच थंड होऊन जाते ते पाणी. हो आणि चुलीवर काय चांगलं सण सण तपू द्या आणि मग आंघोळ करा, तेव्हा मजा येते आंघोळ करायला. हो कशी काय आली इकडे? काही नाही काकू, शेण नेतो म्हटलं सळ्या टाकाले, शेण पाहिजे. हाय काय कोठ्यात? हो हो हाय ना, ते काय गाईच्या पायापाशी घेऊन जाय. हो तर त्याच्यासाठी आली मी, म्हटलं तुमच्या कोठ्यात असन शेण तर घेऊन जातो म्हटलं अंगणात सळ्या टाकाले, आज मस्त घरी आहे तर चांगल्यानं सळ्या सारवण लीप लाप करून घेतो. हो हो करून घे ना. हो हो सळा सारवण बी करावंच लागते ना. हो ना काकू, मग बाकी दिवस कसं कामाला जातो तर टाइमच नाही भेटत, सकाळी उठा स्वयंपाक बनवा, मग लेकराच्या आंघोळी राहते, डब्बा बांधून द्या, जेवायला द्या, मग हे कामाला जाते, यायचा डब्बा बांधा, आपला डब्बा बांधा, कुठं टाइम भेटते मग.
हो हो ते तर आहे म्हणा, कामच काम राहते. नाही तर काय मग. आणि एकदम सकाळी उठून सळा सारवण करतो म्हटलं तर थंड्या पाण्यात हातही टाकायला जीव नाही होत, थंडीच एवढी लागते. हो हो चाल मग काकू, जातो बा, नेतो शेण सळा सारवण करतो, नाही तर अजून टाइम होईल मग. हो बापा चाल, मी जातो घरी. नाही तर मले म्हणन बबिता आई लय वेळची गेली म्हणन आणि अजून आलीच नाही म्हणून गौऱ्या घेऊन वाट पाहत असन तिकडे. हो काय बरं घेऊन जाय मग, जेवढं शेण लागते तेवढं घेऊन जाय. हो काकू. अमाय हे कुठून आली बाप्पा समोरून, अजून हे मले गोष्टीत लावण. शांता काकू काय होय? अम्माय काय होय काय काय होय काऊन वळखत नाही काय तू? काय होय तर विचारून राहिली, जशी काही पहिल्यांदाच पाहून राहिली तू. <laughs> नाही नाही काकू, माहित आहे ना मले गौऱ्या होय, पण मी हे म्हणून राहिली कुठं चालल्या म्हटलं गौऱ्या घेऊन. कुठं नाही हो, घरी जाऊन राहिली मी, पाणी तपवाले नेतो म्हटलं, काळ्या नाही आहे तर आता गौऱ्याच पेटवतो. असं असं तर तेच विचारलं मी, काय होय बा कुठं जाऊन राहिले गौऱ्या घेऊन? अं, काही नाही हो, काळ्या संपले तर आता गौऱ्या नेतो म्हटलं पाणी तपवाले. आता काळ्या नाही आहे ना, मग काय गॅसवर पाणी तपू काय आता मी? चांगलं आहे बा शांता काकूचं, मस्त स्वतःच्या घरी गाई आहे तर गौऱ्या बनवून ठेवते, स्वतःचं वावर आहे तर वावरातून काड्या आणते आणि इस्त पेटवते आणि पाणी तपवते. माझ्याजवळ काय गाई ढोरं नाही, वावर नाही, तर मला काय हिटरनच पाणी तपवा लागते. अमाय तर जंगलात जा जा ना मग, आ काळ्या आणाले जंगलात तर येतो तू आमच्या संग. संपल्या काय काळ्या? हो हो काकू संपल्या ना काळ्या. काय काळ्या काय पुराणच काय आता, लय दिवस झाले ना आपण मागं गेलो होतो, आपल्याला वाघ दिसला तर आपण तेव्हापासून गेलोच काय गेलोच नाही काळ्याले. आता काळ्या नाही आहे, आता हिटर नसतं पवतो पाणी. हा काय पाहूले काले एखाद्या दिवशी जाऊ काळ्याले, जवळपासच जाऊ बा, तुम्ही लय दूर नेता जंगलात. मी कायले होय काकू, हे रुपा असतो होय, चाला ना मावशी चाला ना मावशी, इकडे काळ्या मस्त काळ्या नेल आपल्याला एकदम वाघाजवळ. हो हो तीनच नेलं आपल्याला. चाल बापा पटकन घरी जातो, नाही तर हे काय मला गोष्टीतच लावण. ठीक आहे मग प्रीती. बरं बरं ठीक आहे ना काकू, या मग. अन सांगा मग कधी चालता काढायला तर, माया तेवढंच बिल वाचन, लय बिल येते ना हीटर मध्ये पाणी तपवात. हो हो सांगन ना, जाऊ जाऊ या एक दोन दिवसात पाहू काले अन जाऊ मग. बरं ठीक आहे ना, तुमच्या वावराच्या इकडे असन ना काळ्या काकू? हा तुमच्या वावराच्या जवळपास असन तर तिकडेच करून घेऊ धुऱ्या धाऱ्यानं जंगलात गेल्यापेक्षा. बरं पाहू ना, तसं करू, वावराच्या इकडे जाऊ भेटून जाई धुऱ्या धाऱ्यानं. पण जुळात हात टाकायला बी भेव लागते ना, हिरवं हिरवं राहते तर इसुकाट्याचं भेव लागते. बरं पाहू काले मग कुठं जात आहे काय जात आहे. हो हो ठीक आहे मग येतो. हो हो या मग. बरं झालं बाप्पा लवकर गेली, नाही तर मला वाटलं सांगते आता मले घंटाभर गोष्टी, जाऊच नाही देत म्हटलं घरी, पण लवकर गेली कुठं चालली तर. चाल गळ्या आता मी मस्त घरी जातो, मस्त गरम गरम पाणी तपवतो आणि अंग पाय धुतो.
अशाने हे रोहनचे पप्पा त्या दिवशी मोठे म्हणत होते, सोमवारी जाऊ गावाले, दोन एक दिवस थांबून जाय, पॅकिंग करून ठेव, तयारी करून ठेव. अन आज सोमवार आला तर आज विचारून बी नाही राहिले, झाली काय तयारी, झाली काय पॅकिंग, काहीच नाही. मस्त तिकडे गावात जाऊन बसले. अन मीनं जर म्हटलं त्याले चालत नाही का गावाले, तर अजून मायाच नावानं ओरडन. आता त्याले बोलताही नाही येत, विचारताही नाही येत. काल रोहन पडला तर नाही तर म्हणून लेकराले पाळत राहतं अन अजून चालली काय गावाले, तिथं फोडपाड करून ठेवजन, अशी करून ठेवजन, तशी करून ठेवजन. काल लय मोठं बोलून बसले मले. मन तर मन असं होते कधी जातो गावाले ना कधी नाही, पण काय करू आता, विचारू का नाही विचारू. जर त्याले विचारायला गेली तर मलेच दोन गोष्टी ऐका लागन. काल ह्या पडला नसता तर आता जाऊन बोलली असती, भांडली असती, चालला आता चालला, जबरदस्ती नेलं असतं. पण आता माई मजबुरी, शांत बसा लागून राहिलं मले, माई इच्छा असून. पाहतो मग आता वाट दिवसभर, आईच्या घरी नेते का नाही देत, का जाऊ देते का नाही जाऊ देत, काय माहीत आता.
बाबा आज जाताना म्हटलं तुम्ही दोघे जण गावाले.
हो आई जाईन ना. धाराची झाली काय तयारी?
नाही रे, तिची तयारी व्हायचीच आहे म्हणून म्हटलं किती वाजता निघून राहिले तुम्ही, चालले जा पटकन.
हा आई जा लागन ना. आता धारानं काही म्हटलं नाही किती वाजता जा लागते काय नाही, काहीच नाही म्हटलं तिनं. रात्री काही बोलली नाही आणि सकाळी काही म्हटलं नाही तिनं किती वाजता चालता का काही म्हणून.
अरे तर काल बोलला ना तू तिले, याले पाडत राहतं बरोबर, लेकरं सांभाळता नाही येत, काल बोलला तू म्हणून ते विचारून नसन राहिली. तर मी म्हटलं घेऊन जाय तिले, लय दिवसाची इच्छा आहे बरं तिची गावाले जावाची, मन नको ठेवू, घेऊन जाय.
हो आई जातो ना, जातो, घेऊन जातो तिले धाराले.
हो हो जाणं तर मग हा करायला लाव तिले तयारी कर म्हणा.
तयारी नाही केली धारानं?
नाही रे, तयारी व्हायचीच आहे ना, आता तिले थोडी माहीत आहे तू नेत नाही नेत, हा म्हणून तिनं काही तयारी नाही केली. जाय मन तिले तयारी कर म्हणा आणि चाल म्हणा गावाले.
ठीक आहे, नाही करायला लावतो.
हो हो, तर थंडीचे दिवस आहे म्हटलं तर निघून जा लवकर, हा आणि लेकराचे स्वेटर आगी घेऊन जा जा बरोबर.
ठीक आहे नाही
जा मग पटकन तयारी करा आणि लवकर निघून जा.
हो आई. धारा, अ धारा, काय म्हणते आता हे, अजून आले काय डोकं खावाले काय माहीत. धारा, अ धारा, बोला काय म्हणता, काय करून राहिली म्हटलं, बोला ना काय म्हणता. काही नाही म्हणा, गावाला चालतं ना आज, तर कर म्हटलं तयारी, निघून जाऊ लवकर. खरंच काय करू काय मग तयारी? खरंच काय म्हणजे मी काय मजाक करून राहिलो काय? हा तुला काय मजाकच्या मूडमध्ये दिसून राहिलो काय मी? तयारी कर हा, लवकर कर म्हटलं, थंडीचे दिवस आहे तर लवकर चाललं जाऊ उजेडा वाजेडा. हो करतो ना मी, लवकर तयारी करतो, तुमचीच वाट पाहून राहिली मी. मी म्हटलं मला आज नेता का नाही नेत तुम्ही.
नेता का नाही नेत तुम्ही म्हणता तर काहून म्हटलं माझ्यावर भरोसा नाही आहे काय तुले? <laughs> भरोसा म्हणता कशी काय भरोसा ठेवू मी तुमच्यावर सांगा बरं. पंधरा दिवसापासून घुमून राहिले मले. धारा रविवारी जाऊ आपण, तयारी करून ठेवजो. धारा आज थांबून जा ना मग, दोनच दिवसानं जाऊ, थांबून जाय ना, बुधवारी जाऊ. आ ठीक आहे बुधवार आला मग बुधवारी अजून म्हणता धारा थांबून जाय ना, जाऊ ना आपण, आ दोन तीन दिवस थांबून जाय. असे करता करता पंधरा दिवस गेले म्हटलं, पंधरा दिवसापासून घुमून राहिले तुम्ही, मग आज मला काय खरं वाटन काय? <laughs> असं आहे का लेकाले, असं राहते नाही, भरोसा नाही राहत मग घुमवलं तर. नाही तर काय मग भरोसा राहीन काय तुमच्यावर? मला असे घुमवत जाण तुम्ही तर भरोसाच नाही ठेवणार मग मी तुमच्यावर. तुम्हाला सांगतो मी, जोपर्यंत मला तुम्ही असे घुमवान ना तोपर्यंत मी तुमच्यावर भरोसाच नाही ठेवणार. शब्द तो शब्द राहते. तुम्ही ना जर म्हटलं का धारा आपल्याला गुरुवारी गावाले जायचं आहे, आला काय गुरुवार, धारा तयारी कर चाल गावाले, तो वय शब्द आ तर मग मी तुमच्यावर भरोसा ठेवान का नाही बा तुम्ही जसे म्हणता तसे करता आणि तसे वागता, तर तेव्हा माझा भरोसा राहीन तुमच्यावर, नाही तर मग तुमच्यावर भरोसाच नाही राहणार तुम्ही जर असे मला घुमवत राहत. बरं ठीक आहे, माझी चूक झाली, मी मान्य करतो, पंधरा दिवस तुले थांबा लागलं, पण कर ना मग आता तयारी कर निघून जाऊ. बरं ठीक आहे ना, पॅकिंग वॅकिंग कारच करून ठेवली मी ना, तुमचीच वाट पाहून राहिली होती मी. अन म्हटलं तुमचे किती जोडी कपडे पकडा लागन सांगून द्या मले. तीन जोडी ठेवले आहे कपडे, अजून ठेवू काय दोन जोडी? नाही नाही होते ना, दोन जोडी कपडे नसतं होऊन जाते, काले तीन जोडी कपडे पाहिजे? हा काही फॅशन शो करायला चाललो काय आपण तिथं चार पाच जोडी कपडे पाहिजे? अहो तर पाहिजे नाही काय मग घालाले? हा काय एकच एक ड्रेस घालता काय मग तिथं? काय होते मग एकच एक ड्रेस घालन तर लोक काय ओळखतात नाही काय मले? हा हे सुधाकर भाऊचे जवळ होय म्हणून रोज रोज नवीन कपडे घालन तेव्हाच मले लोक ओळखतात काय? <laughs> नाही हो तसं नाही आहे, एक ड्रेस घालन तरी लोक ओळखते आणि दोन ड्रेस घालन तरी लोक ओळखते, तसं नाही आहे. मी हे म्हणून राहिली आता आपण गावाले जाऊ आणि चार पाच दिवस राहू, तर मग तुम्ही एकच एक ड्रेस घाला तर गावातले लोक काय म्हणन, सुधाकर भाऊच्या जवळ जवळ कपडे नाही म्हणन, तेच तेच कपडे घालून राहिला म्हणन रोज रोज. अ म्हणून म्हटलं तर हाय म्हणा गरीब आहे म्हणा मी, असा म्हणन मी लोकायले. जसा घरचा आहे मी तसाच दाखवू ना, जास्त अमीरपणा दाखवून काय करू. बरं बा तुमचं डोकं तुमची इच्छा तुमची मर्जी, एक ड्रेस पकडा नाही तर दोन ड्रेस पकडा, मी तर पकडतो बा, माझ्यासाठी पाच सहा साड्या घेतो आणि लेकराचे कपडे ठेवले कालच. हो आणि आई म्हणत होती ह्या दोघांचे स्वेटर पहिले ठेवजा आठवणीनं दोन दोन जोडी, हा नाही तर भुलून जाशील अकडवशील त्याले थंडीत. नाही हो अकडवण कायले, कालच मी ना स्वेटर मोचे गिचे धुईदाय करून मस्त पॅकिंग करून ठेवले. बरं बरं ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे, कर मग तयारी कर आणि लवकर निघून जाऊ मग. बरं.
धारा डब्बा घेऊन जाजो आईसाठी, डब्बा बनवून राहिली मी, खीरपुऱ्या बनवून देतो पटकन तयारी करेपर्यंत. अन तिळगुळ आहे, लाडू आहे, हेही घेऊन जाजो.
राहू द्या नाही, डब्बा कायले बनवता, राहू द्या.
नाही हो, खाली हात पाठवण काय तुले? आ आता आईच्या घरी जातं तर खाली हात पाठवण काय? आता तू केव्हाही जातं तर तू आई काय नाही पाठवत? आ थोडं थोडं काही देते बांधून तुले, आणि मी काय अशीच जाऊ देईन काय? आता मस्त संक्रांतचा माहोल आहे, हळदी कुंकूचा माहोल आहे, जिकडे पाय तिकडे तिळगुळ देते, लाडू देते, आणि मी काय तुले अशीच पाठवण काय? घेऊन जाजो थोडं थोडं, देतो मी तुले बांधून.
बरं ठीक आहे. नाही
बरं कर मग, हा पटापट तयारी कर आणि जा मग लवकर.
हो आई.
जा मग, हा बरोबर जा जा.
हो आई. आई नेऊ काय गाडी?
नाही रे, गाडी नको नेऊ. आ दोन दोन लेकरं आहे, कशी पकडन ते गाडीवर? हा आणि एक तर तिनं साडी घातली आहे, ड्रेस जर घातला असता तिनं तर पाय टाकून तरी बसती ते गाडीवर, पण जमत नाही ना. आ दोन दोन लेकरं आहे, गाडीवर जमत नाही, पडले सवरले. आ त्याच्यापेक्षा तुम्ही बसनं जाणं मस्त आरामात. घाई कायले करून राहिला तू एवढ्यानं? आणखी कुठं जायचं आहे काय तुले सांगून दे. आ कुठं जायचं असन तर जाय आणि ये वापस, आणि मग जाजो आरामात.
नाही आई, आता कुठंच नाही जात आहे मले.
जा ना मग, आ आरामात बसमध्ये जा, हवा नाही लागत काही नाही. गाडीवर भर भर हवा लागन दोघाले, काना नाकात हवा नाही जात काय?
हो नाही बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे, बसमध्येच जातो आम्ही, यायचं नका ऐकू तुम्ही.
हो ना, जा मग जा, लवकर जा, एस टी भेटली पाहिजे तुम्हाला.
हो आई येतो मग.
हो हो या मग, बाय. हा बेटा दादू, हा जा मा मस्त नानीले भेटून या. गमणार नाही रे मले आता तुम्ही चालले तर दोन तीन दिवस सुन सुन वाटन आता मले.
<laughs> आई एक काम कर ना, आ दोघाले तुझ्या जवळ ठेव, आम्ही जाऊन येतो.
<laughs> असं करू काय, ठेवू काय दोघाले? आ मोठे राहिले असते तर खरंच ठेवलं असतं, पण आता राहणार नाही ना ते. आईशिवाय कुठं राहते लेकरं, आईच पाहिजे त्याले. दिवसभर राहीन पण रात्री ना, हा मग रात्री ना मम्मी मम्मी रडन ना मग.
हो आई, मोठे होईन तेव्हा राहीन हे तुमच्या जवळ नाही, मग आम्ही जात जाऊ आणि येत जाऊ राहून.
जा मग पटकन जा, एसटीत जागा गी भेटली पाहिजे बसाले. हा एसटीचाही टाइमच झाला ना आता, येतच असन.
हो हो येतो मग आई.
हो या मग. कायच्यासाठी फोन केला होता बाई भरत ना?
उद्या येतो म्हणते, बाबाले नेतो म्हणते घरी, लय दिवस झाले म्हणते बाबा इकडेच आहे, तर बाबाची आठवण येऊन राहिली म्हणे मले, असा म्हणून राहिला तो.
<laughs> हा काय असा म्हणते काय? असं काहून नाही म्हटलं त्याले भरतले? बाबाची आठवण येते म्हणा तुले का बाबाच्या पैशाची आठवण येऊन राहिली म्हणा? आता बाबाचा पगार येईन का नाही म्हणून त्याला आठवण येऊन राहिली.
<laughs> हो हो असं आहे काय?
नाही तर काय मग, असं नाही तर काय मग, असंच आहे ते. आता बाबा इकडे आहे ना, दोन एक महिने झाले तर बरोबर आता बाबाची आठवण येऊन राहिली त्याले. पगार आता जमा नसन काय बाबाचा बँकेत, म्हणत असन बाबा आले म्हणजे काढायला भेटन बरोबर आणि खर्च करायला भेटन.
काय माहित बा त्याचं त्याले माहित आता, खरंच आठवण येते त्याले बाबाची का आता पैशाची आठवण येते तर. पण उद्या येऊन राहिला तो, नीन म्हणते बाबाले.
हा काय, आणि बाबा काय म्हणते, जातो म्हणते?
बाबाचं तर तुले माहीतच आहे, संक्रांतच्या पहिलेपासूनच म्हणे गावाले जातो गावाले जातो, कसं मसं थांबवलं त्याले, नवीन वर्ष आहे थांबून जा, मग संक्रांत आहे मग थांबून जा, असं करता करता थांबले महिनाभर. आणि आता थांबन काय, उद्या येईन होतं जातोच म्हणून.
हो शांताबाई, तुझ्या बी बरोबर आहे, जातोच म्हणन नाही.
हो तर काय करू मग, पाठवून द्या लागन.
हो अन तसे म्हणतच राहते, पोरीच्या घरी कितीक दिवस राहू मी, जवळच्या घरी कितीक दिवस राहू मी, म्हणतच राहते नेहमी नेहमी. जाईनच उद्या बाबा मग.
हो आता उद्या येऊन राहिला तर उद्याच कशी जाऊ देईन, उद्याचा दिवस थांबा लागन त्याला आणि परवा पाठवा लागन मग.
हो हो शांताबाई, तुले बरोबर फोन लावते तो, अन मले तर फोनच नाही लावत.
हा नंबर गिंबर नसन तू या त्याच्याजवळ.
हाय नाही तर काय, त्यालाच बोलायचं नसन राहत माया संग म्हणून लावत नाही.
बरं जाऊ दे, हे सांगासाठी आली होती मी. ठीक आहे मग घरी जातो बा, तिकडे वावरात गी जा लागन मले.
बरं ठीक आहे ना शांताबाई.
हो हो येतो मग.
बरं. अमाय बाई, आले पाहुणे. हा लय दिवसाबाद आले.
हो नाही, लय दिवस झाले ना, लय दिवसाबाद आले.
हो ना, ओळखता का नाही ओळखत म्हटलं नानीले, भुलले वाटते नाही? हा तुमच्या नानीले भुलले काय? अरे बापरे, रोहन ओळखलं काय? हा दादू नानीले ओळखलं काय?
हो मामीजी ओळखते तुम्हाला, हसून राहिला तो.
हो ना, दात काढून राहिला. कुठं आला बेटा? हा आजी कुठं आहे? आजी आजीला नाही आणलं काय संग? रेखा आजी, आ रेखा आजी कुठं गेली?
आजीले नाही आणलं म्हणा संग, घरी ठेवलं म्हणा.
अमाय बाई पाय, तुम्ही आले तर एवढी खुश झाली मी कमले पाय धुवाले पाणी द्या लागते हे लक्षातच नाही राहिलं. थांबा थांबा आणतो मी पाय धुवाले पाणी आणतो.
राहू द्या ना मामीजी, नाही दिलं पाणी तरी चालते.
धुवून घ्या ना जवई बुवा, पाय धुवून घ्या, मान राहते तो एक जवईचा.
<laughs> आई थंडी लागते ना त्याच्यानं म्हणून राहिले ते, राहू द्या.
असं असं आहे काय? मग गरम पाणी ठेवू काय बुवा? हा गरम पाणी करून देतो, हातपाय धुवाले, तोंड धुवून घ्या मस्त.
हो आई तसं कर, गरम पाणी ठेव, गरम पाणीनं धुई, थंड थंड पाणीनं नाही दूध बापा.
बरं चला मग घरात चला, अन्न ठेवतो मग तुमच्यासाठी पाणी, तोपर्यंत चहा नाश्ता बनवतो मग.
हो आई.
पहा मग मित्रांनो, आज जवई अन पोरगी घरी आली तर लय खुश आहे मी, अन माय नातूही आले दोघही जण. लय दिवसापासून वाट पाहत होती मी, कधी येते जवई, कधी येते पोरगी, कधी येते माय नातू. आज आले बाप्पा. आता जास्त काही बोलत नाही मी, आता मला माय नातवासंग बोलायचं आहे, माय नातवायचा लाड करायचा आहे, त्याच्यानं आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू अन भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओत. ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय.